मनोज जरांगे पाटील गेल्या अनेक दिवसांपासून मराठ्यांना आरक्षण मिळण्यासाठी आंदोलन करत होते. या आंदोलनाची दखल घेत राज्य सरकारनं मनोज जरांगे पाटलांनी केलेल्या सर्व मागण्या मान्य करून शुक्रवारी पहाटे अध्यादेश काढले आहेत. त्यामुळे मराठ्यांच्या लढ्याला आता मोठं यश मिळालं आहे. सकल मराठा समाज मीरा भाईंदर यांनी या लढ्याला यश मिळाल्याबद्दल शनिवारी सायंकाळी ढोल ताशाच्या तालात काशीमीरा परिसरातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याजवळ एकत्र येऊन महाराजांना अभिवादन करत एकमेकांना पेढे वाटत गुलाल उधळत जल्लोष साजरा केला. मराठ्यांना आरक्षण मिळण्यासाठी मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे यांनी सराटी अंतरवाली येथून पायी जात नवी मुंबई वाशी या ठिकाणी पोहोचले. त्यावेळी सरकारने मुंबई येथील आझाद मैदानावर आंदोलनासाठी येऊ नये अशी विनंती केली. जरांगे यांच्या सर्व मागण्या मान्य करत शनिवारी सकाळी 10 वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौक, वाशी, नवी मुंबई या ठिकाणी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटलाच्या उपस्थितीमध्ये विजयी सभा पार पडली. एका सामान्य घरातील सुशिक्षित तरुण प्रचंड इच्छाशक्तीच्या जोरावर समाजकारणात आणि राजकारणात काय किमया घडवू शकतो याचं उत्तम उदाहरण म्हणजे मनोज जरांगे पाटील आहेत असे मराठा समाजाच्या वतीने सांगितले जात आहे. याचा आनंद साजरा करण्यासाठी सकल मराठा समाज मीरा भाईंदर यांनीही काशीमीरा या ठिकाणी कार्यक्रमाचे आयोजन केले होते. यावेळी मोठ्या संख्येने मराठा बांधव उपस्थित होते.